त्यांचं कर्तव्य आहे. मी इथे आता आमरण उपोषण केल्याने मिळत नसतं आरक्षण. त्यांचं कर्तव्य आहे. मी इथे आता आमरण उपोषण केल्याने मिळत नसतं आरक्षण.
घटना 2024ची. उपोषण करून आरक्षण मिळत नसतं. चेहऱ्यावरती राग आणि ते शब्द, उपोषण करून हे आरक्षण मिळत नसतं.
त्यांचं कर्तव्य आहे. मी इथे आता आमरण उपोषण केल्याने मिळत नसतं आरक्षण.
आणि मग मराठा आणि ओबीसी वाद हा इथे चिघळला आणि लोकसभेला मात्र पंकजा मुंडे यांचा दारुण पराभव झाला. हेच कारण होतं जेव्हा पंकजा मुंडे यांचा पराभव झाला, कारण मनोज जरांगे पाटील हे आंतरवालीमध्ये उपोषण करत होते, परंतु पंकजा मुंडे यांनी असे काही उद्गार केले ते मराठा समाजापर्यंत त्यांच्या काळजाला एकदम भिनले आणि इथेच मात्र पंकजा मुंडे यांचा लोकसभेला गेम झाला. आणि मात्र पुढे आज पंकजा मुंडे यांनी काय उद्गार केले आहेत तुम्हीच पहा.
त्यांचं कर्तव्य आहे. मी इथे आता आमरण उपोषण केल्याने मिळत नसतं आरक्षण.
जरांगे पाटलांच्या उपोषणाबद्दल अनेक वेळा, असंख्य वेळा मी बोललेली आहे. ते त्यांचा लढा लढतायत, त्याच्याविषयी माझ्यामध्ये पूर्ण मनामध्ये संपूर्ण सन्मान आहे आणि संविधानिक चौकटीत बसून त्यांच्या काय कोणाच्याही लढ्याला न्याय मिळावा अशीच माझी भूमिका आहे. आता ते उपोषणाला बसले, आज माझं पहिलंच पाऊल आहे जिल्ह्यामध्ये. त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी जर सकारात्मकता दाखवली तर नक्कीच मी तयार आहे. कारण शेवटी जेव्हा आपण कोणाच्या उपोषणाला किंवा कोणाच्या आंदोलनाला भेट देतो तर तिथलं वातावरण कसं असावं ही जबाबदारी त्यांची असते. ती जबाबदारी त्यांनी घेतली आणि त्यांनी जर सकारात्मकता दाखवली तर मी नक्कीच भेट द्यायला तयार आहे. तसा निरोपही मी त्यांना पाठवेन आणि त्यांच्या निरोपाची प्रतीक्षा करेन.
जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा मला हा सन्मान आहे. त्यांचं ते काम चांगलं करतात. मी त्यांच्या उपोषणावरती खूप वेळा काही बोलले आहे. 2024मध्ये त्या म्हणाल्या होत्या उपोषण करून हे आरक्षण मिळत नसतं, परंतु त्यावेळेस मात्र लोकसभा हा विषय चालू होता. परंतु आता लोकसभेच्या वेळीच जाणून बुजून पंकजा मुंडे यांनी ते उद्गार केले होते का? त्या म्हणाल्या होत्या उपोषण करून हे आरक्षण मिळत नसतं.
मग 2000
25मध्ये पंकजा मुंडे या जरांगे पाटलांना भेटण्यासाठी इच्छुक का आहेत? म्हणजे जरांगे पाटील आणि पंकजा मुंडे हे जालना जिल्ह्यामधूनच सध्याच्या परिस्थितीमध्ये येत आहेत. पंकजा मुंडे या जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री झाल्या आहेत, तर जरांगे पाटील देखील जालना जिल्ह्यामधून अंतरवाली या गावातून ते उपोषणाला बसले आहेत. परंतु आता पंकजा मुंडे यांच्यापुढे जरांगे पाटील हे सामना रंगणार का? कारण आता दोघांचाही इथे मात्र सहभाग आपल्याला दिसून येत आहे. तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? आणि हो, कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा.